नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद म्हणजेच ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025 कोणत्या देशाने आयोजित केलेली होती? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने या ठिकाणी 2025 मधील जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेचे आयोजन केलेलं होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत आणि इराण यांच्यामध्ये अलीकडेच किती सामंजस्य करार झालेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी 2 सामंजस्य करारावरती स्वाक्षरी झालेली आहे. कोणकोणत्या देशाच्या अंतर्गत? भारत आणि इराण या दोन देशाच्या अंतर्गत 2 सामंजस्य करार झालेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. इराणचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर अब्बास अरगची यांच्या 2 दिवसांच्या भारत दौऱ्यादरम्यान भारत आणि इराणने 2 सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केली आहे. त्याच्यापैकी एक आहे सीमाशुल्कवरील द्विपक्षीय कराराची अंमलबजावणी सहकार्य याच्यावरती चर्चा झाली आणि दुसरी गोष्ट आहे वैद्यकीय उत्पादने नियमन यावरती देखील या ठिकाणी सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी, एकूण 2 करार करण्यात आले आहेत भारत आणि इराण देशाच्या अंतर्गत. इराण ज्या देशाचे नवीन अध्यक्ष आहेत मसूद पेजशकियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल आणि भाषा आहे पर्शियन. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेच्या सहकार्याने UP ॲग्रीज व AI Pragya कार्यक्रम सुरू केलेले आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, WB. WB याचा फुल फॉर्म काय? तर वर्ल्ड बँक. अन्य ऑप्शनमध्ये सांगायचं म्हटलं तर पर्याय क्रमांक ए आहे ब्रिक्स, पर्याय क्रमांक बी आहे NDB म्हणजेच न्यू डेव्हलपमेंट बँक आणि पर्याय क्रमांक डी आहे IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. ठीक आहे, या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय आहे? WB म्हणजेच वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी वर्ल्ड बँक जागतिक बँक या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेच्या सहकार्याने UP ॲग्रीज व AI Pragya कार्यक्रम सुरू केलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी वर्ल्ड बँकबद्दल बोलण्यात आलं तर वर्ल्ड बँक म्हणजेच जागतिक बँकेबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. या बँकेची स्थापना जुलै 1944ला झाली. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC. अध्यक्ष आहेत अजय बंगा, MD आणि CFO आहेत अंशुला कांत.
मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत इंद्रमित गिल आणि सदस्य देश आहेत 189. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. ईशान्य भारतातील पहिली भू औष्णिक उत्पादन विहीर कोठे खोदण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी ईशान्य भारतातील पहिली भू औष्णिक उत्पादन विहीर खोदण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, एकदा ही कार्यान्वित झाली तर म्हणजेच एकदा ही ऑपरेशनल झाली तर झाल्यानंतर भू औष्णिक ऊर्जा पर्यावरणपूरक उपायांना ऊर्जा देईल, ज्यामध्ये वेगवेगळे फळे आली, काजू आली किंवा काजू सुकवणे आले आणि नियंत्रित वातावरण साठवण या प्रणालींचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या लेटेस्ट जे काय फॉर the first time या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत किंवा प्रथम प्रथम गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती आपण लगेच चर्चा करूया. लिहून घ्या, भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क रायपूर छत्तीसगड या ठिकाणी, पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये, पहिले वैदिक थीम पार्क वेदिन पार्क नोएडामध्ये, पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये, पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेशमध्ये, पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये, अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा, धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस, संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य केरळ, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये आणि ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर या ठिकाणी अरुणाचल प्रदेशमध्ये स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आपल्या महाराजांच्या पुतळ्याचे पूजन आणि उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी? राजकोट या ठिकाणी. तरीसुद्धा काही 4-5 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कोणत्या ठिकाणी? राजकोट ठिकाणी. कोठे आहे? सिंधुदुर्गमध्ये. उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. एकूण महाराजांच्या पुतळ्याची उंची 93 फूट आहे. चबुतराची उंची आहे 10 फूट आणि तलवारीसह पुतळ्याची उंची आहे 83 फूट. शिल्पकार आहेत अनिल सुतार आणि राम सुतार यांनी हा पुतळा उभारलेला आहे. पुतळा कांस्य धातूपासून बनलेला आहे. विंडटेक या ऑस्ट्रेलियन कंपनीकडून वाऱ्याचे वेगाबाबत देखील चाचणी करण्यात आली आहे. IIT मुंबईने या पुतळ्याचा आराखडा बनवलेला आहे. 100 वर्ष या पुतळ्याची गॅरंटी देण्यात आली आहे आणि सिंधुदुर्ग किल्ला परिसरात हा पुतळा या ठिकाणी स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना किती रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी मिळणार आहे या योजनेच्या अंतर्गत? तर पर्याय क्रमांक डी 40,000 रुपयापर्यंत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कर्ज दिलं जाऊ शकत आहे या योजनेच्या अंतर्गत. परंतु तुम्ही म्हणताल की मग सर हे जे काही 1,500 रुपये प्रति महिना मिळतात ते मिळतील का नाही, तर त्याचीच गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. हे जे काही जेव्हा तुम्हाला 40,000 रुपयापर्यंत लोन या ठिकाणी मिळणार आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, त्याचे जे काही हप्ते आहेत ते लाडकी बहीण योजनेच्याच 1,500 रुपयामधून कापून घेतले जाणार आहेत. आणि या योजनेची जी काही घोषणा आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी या योजनेची घोषणा केलेली आहे. ही जी काही योजना आहे कोणत्या राज्यातील या ठिकाणी ही योजना आहे, तर महाराष्ट्र. तर महाराष्ट्राबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 14 मेला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. स्थलांतरित पक्षी आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनाची गरज अधोरेखित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. दुसरा पॉईंट, स्थलांतरित पक्ष्यांना भेडसावणारे धोके, त्यांचे पर्यावरणीय महत्त्व आणि त्यांचे संवर्धन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज याकडे लक्ष वेधणे. आणि तिसरा पॉईंट, स्थलांतरित पक्षी आणि त्यांच्या प्रवासावर होणाऱ्या नकारात्मक परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश बनलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला भारत देश या ठिकाणी जागतिक स्तरावरती तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्हेकल प्रोड्युसर कंट्री या ठिकाणी बनलेला आहे. सातव्या नंबरच्या बद्दल प्रश्नाबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या मते भारत आता जगातील तिसरा सर्वात मोठा ऑटोमोबाईल उत्पादक देश बनलेला आहे. मग याच्यामध्ये 1 नंबरला आहे चायना देश आणि 2 नंबरला आहे अमेरिका देश. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, आरोग्य संघटनेच्या जागतिक वय प्रतिरोधक शहरांच्या नेटवर्कमध्ये कोणते शहर सामील झालेले आहे? तर पर्याय क्रमांक ए कोझिकोडे नावाचं शहर आहे, ते या ठिकाणी WHOच्या वय प्रतिरोधक शहरांच्या नेटवर्कमध्ये हे शहर या ठिकाणी सामील झालेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. याचा अर्थ नेमका काय होतो? तर याचा अर्थ कोझिकोड वृद्धांना आधार देण्यासाठी धोरणे, सेवा आणि पायाभूत सुविधांवरती लक्ष केंद्रित करत आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या उत्तरार्धात निरोगी, सक्रिय आणि सर्जनशील बनवता येईल. दुसरा पॉईंट, 31 ऑक्टोबर 2023 रोजी युनेस्कोने कोझिकोडला साहित्याचे शहर म्हणून घोषित केले. हे भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर ठरलेले आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला एक्स्ट्रा लिहून घ्यायची आहे. WHO बद्दल या ठिकाणी वर्णन करण्यात आलं, तर WHO बद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, ज्येष्ठ कलाकारांना मासिक आर्थिक मदत देण्यासाठी हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक डी पंडित लखमीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना. प्रश्न विचारला जाऊ शकतो, या ठिकाणी कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? हरियाणा राज्य सरकारने. योजनेचं नाव काय आहे? पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना. उद्देश काय? ज्येष्ठ कलाकारांना मासिक आर्थिक मदत देणे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. भारतातील पहिल्या आंतरराज्य चित्ता संवर्धन कॉरिडॉरमध्ये मध्य प्रदेश या राज्यासोबत कोणते राज्य सामील होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिल्या आंतरराज्य चित्ता संवर्धन कॉरिडॉरमध्ये मध्य प्रदेश राज्यासोबत राजस्थान राज्य सामील होणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हा प्रकल्प मध्य प्रदेशातील पालपूर कुनो राष्ट्रीय उद्यान आणि गांधीसागर अभयारण्य राजस्थानमधील मुकुंदरा हिल्स व्याघ्र प्रकल्पासोबत जोडेल, ज्यामुळे चित्त्यांना वाढण्यासाठी एक संलग्न आणि संरक्षित लँडस्केप या ठिकाणी तयार होण्यासाठी मदत होणार आहे. तर राजस्थान राज्य जोडलं जाणार आहे मध्य प्रदेशसोबत. ठीक आहे. राजस्थान ज्या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न, रोमन कॅथोलिक चर्चचे पोप म्हणून निवडून आलेले पहिले अमेरिकन व्यक्ती कोण ठरले आहेत? तर पर्याय क्रमांक बी रॉबर्ट फ्रान्सिस प्रिवोस्ट असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, कोविड-19 साथीच्या काळामध्ये मदत कार्यासाठी 72व्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये कोणाला मानवतावादी पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए अभिनेता सोनू सूद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. लॉकडाऊन दरम्यान सोनू सूद यांनी अडकलेल्या कामगारांसाठी वाहतूक सुविधा उपलब्ध करून दिली, वैद्यकीय मदत पुरवली आणि मोफत शिक्षण तसेच नोकरी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केले, ज्यामुळे जीवनावरती लक्षणीय परिणाम झालेला आहे. तर कोविड-19 साथीच्या काळामध्ये मदत कार्यासाठी 72व्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये सोनू सूद यांना मानवतावादी पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? तमिळनाडू, राजस्थान, तेलंगणा की उत्तर प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे देखील पाहणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही करत असलेल्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.